सर्वांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजचा टेन्स परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि त्या परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये आपल्याला पुढचा जो काळ बघायचा आहे तो म्हणजे पास्ट परफेक्ट टेन्स. ओके, आवाज येतोय का सगळ्यांना? ओके, आवाज येतोय का सगळ्यांना? आवाज येतोय का सगळ्यांना?
चला, आता काल आपण जो बघितला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, त्याच्यामध्ये प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये दुसरा जो काळ आहे तो म्हणजे आपला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, बरोबर? म्हणजे परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मधला दुसरा काळ पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता ह्या काळामध्ये आणि कालच्या काळामध्ये काय डिफरन्स आहे, स्ट्रक्चर जर बघितलं आणि त्या स्ट्रक्चरचं जर रचना जर तुम्ही त्या ठिकाणी पाहिली तर तुमच्या लक्षात येईल. बघा, या ठिकाणी जे स्ट्रक्चर आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर बघा, subject plus had plus been plus VING plus object plus complement. म्हणजे काल आपण जे शिकलोय, जे स्ट्रक्चर आपण बघितलंय त्याच्यामध्ये आणि ह्या काळामध्ये काय बदल आहे रे, कोण सांगतंय मला? जरा कमेंटमध्ये सांगताय का? जरा कमेंटमध्ये कोण सांगताय का मला काय बदल आहे? व्हेरी गुड, बरोबर. जिथं हॅव आणि हॅज तुम्ही वापरत होता त्या ठिकाणी आता तुम्हाला ह्या ठिकाणी काय वापरलेलं दिसतंय रे? हॅड वापरलेलं आहे. म्हणजे फक्त टू हॅवचं रूप, काळ बदलला, टू हॅवचं काळानुसार रूप बदललं. ज्याच्यामध्ये वर्तमान काळी रूप होती, आता चालू पूर्ण वर्तमान काळ होता म्हणून आपण हॅव आणि हॅज वापरलं. आता आपल्याला बघायचं चालू पूर्ण भूतकाळ, आणि चालू पूर्ण भूतकाळ बघायचं मधून जिथं हॅव आणि हॅज आहे तिथं काय वापरायचं? हॅड वापरायचं. आलं लक्षामध्ये? बाकीचं स्ट्रक्चर कुठेच काही बदल नाही, जसं आहे तसंच आहे. Subject plus had plus been plus VING plus object plus complement, म्हणजे अशा पद्धतीचं हे स्ट्रक्चर आहे. ओके, चला स्ट्रक्चर लक्षात आलंय का सगळ्यांच्या? बरोबर. सूरज जयकर सर येती आहे की नाही? बदल जो आहे तो कशामध्ये आहे? हॅड मध्ये आहे. स्ट्रक्चर सगळ्यांच्या लक्षात आलंय. म्हणजे काल जे स्ट्रक्चर आपण बघितलंय, have has नंतर बिन घेतो, इथं हॅड नंतर बिन घ्यायचं, त्यानंतर मात्र मुख्य क्रियापदाचं काय घ्यायचं? ING असलेलं रूप त्या ठिकाणी घ्यायचं. बाकीचे घटक सगळ्या ठिकाणी असतातच. मग बघा बरं, वाक्य त्या ठिकाणी झालंय का तयार? बघा जरा खात्री करा. हे जे वाक्य त्या ठिकाणी तयार झालंय हे वाक्य एकदा नजरे खालून घालूया. Assertive affirmative sentence. आता ह्या वाक्यामध्ये काय म्हटलं बघा, I had been playing cricket since 1999. आता ह्या काळामध्ये हॅव आणि हॅज असा गोंधळ नाहीये, कुठे हॅज वापरायचं आणि कुठे हॅव वापरायचं. इथं एकमेव क्रियापद आहे ते म्हणजे हॅड, सहाय्यकारी क्रियापद. त्याच्यामुळे सगळ्या वाक्यामध्ये हॅडच वापरायचं. लक्षात घ्या, स्ट्रक्चर कुठलाही सब्जेक्ट आला आणि कुठलाही कर्ता आला तरी तुम्हाला काय वापरायचं? हॅडच त्या ठिकाणी वापरायचं आहे, बरोबर. मग बघा, I had been playing cricket since 1999, म्हणजे मी 1999 पासून क्रिकेट खेळत आलेलो होतो. जिथं तुम्ही आहे म्हणत होता तिथं तुम्हाला काय म्हणायचंय? होतो असं म्हणायचंय. ओके, चला पुढं काय म्हटलंय? We had been playing cricket since 2021. आम्ही 2021 पासून क्रिकेट खेळत आलेलो होतो. आम्ही 2021 पासून क्रिकेट खेळत आलेलो होतो. You had been playing cricket since morning. तू सकाळपासून क्रिकेट खेळत आलेला होता. यू नंतर हॅड बीन प्लेइंग. ओके, त्यानंतर दुसरं वाक्य बघा. You had been playing cricket for 2 years. तुम्ही 2 वर्षांपासून क्रिकेट खेळत आलेले होते. अनेक वचनी यू आहे, बरोबर नाही? हा कसा यू आहे? अनेक वचनी. ओके, त्यानंतर he had been playing cricket since his school life. तो त्याच्या शालेय जीवनापासून क्रिकेट खेळत आलेला होता. तो त्याच्या शालेय जीवनापासून क्रिकेट खेळत आलेला होता. पुढं she had been playing cricket since her school life. ती तिच्या शालेय जीवनापासून क्रिकेट खेळत आलेली होती. ती तिच्या शालेय जीवनापासून क्रिकेट खेळत आलेली होती, बरोबर आहे की नाही? त्यानंतर it had been playing cricket since morning. ते सकाळपासून क्रिकेट खेळत आलेले होते. आणि पुढे आहे बघा, they had been playing cricket for 5 years. ते 5 वर्षांपासून क्रिकेट खेळत आलेले होते. ओके, चला शेवटचं अजून दोन वाक्य. Rahul had been playing cricket for 2 month. Rahul 2 महिन्यांपासून क्रिकेट खेळत आलेला होता. आणि people had been playing cricket for some month. लोक काही महिन्यांपासून क्रिकेट खेळत आलेले होते. विद्यार्थी मित्रांनो, सेम सेंटेन्स आहे, फक्त जिथं आहे होतं तिथं होते झालं, कारण जिथं हॅव आणि हॅज होतं तिथं आपण काय वापरलं? हॅड वापरलं. काळ बदलला, बरोबर आहे की नाही? काय बदलला? काळ बदलला. चालू पूर्ण वर्तमान काळ होता, चालू पूर्ण भूतकाळ त्या ठिकाणी झालेला तुम्हाला दिसतोय. ओके, आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय, तर फॉर कधी वापरायचा आणि सिन्स कधी वापरायचं हे कालही आपण सांगितलं ना आजही. जिथं डेफिनेट त्या ठिकाणी तारीख, वार, वर्ष, वेळ त्या ठिकाणी दिलेली आहे तिथं सिन्स वापरतो, आणि जिथं अंदाजे कालावधी दिलाय तिथं मात्र आपण त्या ठिकाणी काय वापरतो? फॉर वापरतो. मला असं वाटतंय हा मुद्दा लक्षात आला असेल किंवा ह्या वाक्यामध्ये ॲसर्टिव्ह ॲफर्मेटिव्ह जे सेंटेन्स आहेत ते स्ट्रक्चर प्रमाणे कसे तयार करायचे हे 10 वाक्यातून आमच्या त्या ठिकाणी चांगल्यापैकी लक्षात आलं असेल. कारण आता आम्ही जवळजवळ हा 11वा काळ आम्ही शिकतोय आणि 11वा काळ शिकत असताना काळामध्ये कुठे काय बदल होतो हे नव्याने सांगण्याची गरज आता आम्हाला त्या ठिकाणी अजिबात राहिलेली नाहीये. निश्चितपणे हे सगळ्या गोष्टी आमच्या स्पष्टपणे डोक्यामध्ये त्या ठिकाणी जात आहेत. ओके, चला पुढं.
Assertive negative, assertive negative. आणि माझं तर सगळ्यांना कळकळीचं आव्हान आहे, हा व्हिडिओ आज जे पाहतात ते आणि इथून पुढे जे कोणी पाहणार आहेत ते सगळ्यांसाठी माझं म्हणणं आहे, तुम्ही असा डायरेक्ट कुठलाही मध्ये एखादा टेन्स बघू नका. तुम्हाला जर खरंच मनापासून टेन्स शिकवायचे असेल तर आपले सगळे व्हिडिओ त्या ठिकाणी युट्यूबवरती याच्यावरती आपण अवेलेबल करून दिलेत किंवा पुढेही देणार आहोत. सिक्वेन्सने बघा, काळ सिम्पल प्रेझेंट पासून सुरुवात करा. Simple present, simple past, simple future, present continuous, past continuous, future continuous, present perfect, past perfect, future perfect, present perfect continuous, past perfect continuous आणि आता जो शिकायचा राहिला तो फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस. अशा क्रमाने सगळे काळ बघा, मग तुम्हाला काळ त्या ठिकाणी समजल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री देतो. कारण काय होतंय, आता मी जसं पुढे चाललोय मला माहिती आहे मी ह्या विद्यार्थ्यांना काय दिलेलं आहे, मी समोरच्यांना काय दिलेलं आहे, त्यामुळे मी त्या गोष्टी रिपीट न करता डायरेक्ट त्या ठिकाणी स्पीडमध्ये पुढे घेण्याचा प्रयत्न करतोय. ओके, चला, कारण तुम्हाला त्या गोष्टी मुळात समजलेल्या आहेत असं गृहीत धरायला काही हरकत नाही. समजल्यात ना? समजले असेल तर थंब द्या आणि पुढे जायला काही हरकत नाही. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, जसं अफर्मेटिव्ह पाहिलं ना ह्या काळामध्ये पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये जशी अफर्मेटिव्ह रचना बघितली तशी निगेटिव्ह रचना. आणि निगेटिव्हच्या बाबतीत किती वेळा बोलावं, निगेटिव्ह वाक्य तयार करायचं म्हणजे वाक्यात काय वापरायचा, नॉट वापरायचा. वाक्यामध्ये नॉट वापरायचा म्हटल्यानंतर तो नॉट नेहमी हेल्पिंग व्हर्ब नंतरच वापरतात, सहाय्यकारी क्रियापदानंतरच वापरतात. आणि ह्या वाक्यात आलेलं जे सहाय्यकारी क्रियापद आहे ते म्हणजे कोणतं आहे? ह्या वाक्यात आलेलं जे सहाय्यकारी क्रियापद आहे ते कोणतं आहे सांगा बरं, कोण सांगताय मला जरा स्पष्टपणे सांगताय का जरा? ह्या वाक्यात आलेलं सहाय्यकारी क्रियापद. व्हेरी गुड जयकर सर, बरोबर. ह्या वाक्यात आलेलं सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? हॅड आहे. आणि त्या हॅड नंतर तुम्हाला वाक्यामध्ये नॉट घ्यायचं, दिलेलं वाक्य त्या ठिकाणी निगेटिव्ह होतंय. बघा, बीन नाही ये ती चुकीचं उत्तर देते का बाळा, काय करते तू? बीन हे मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप आहे, ते हेल्पिंग व्हर्ब नाही. पालथ्या घड्यावर पाणी असं व्हायला नको. मागचे लेक्चर बघ जरा, सहाय्यकारी क्रियापद समजून घे. अरे गेले की आपलं सगळे काळ, असं केल्यावर मग मला टेन्शन येतं, अरे बापरे खरंच समजलं नाही काय नाही यांना. I had not been playing cricket since 1999. मी 1999 पासून क्रिकेट खेळत आलेलो नव्हतो. You had not been playing cricket since morning. तू सकाळपासून क्रिकेट खेळत आलेला नव्हता.
He had not been playing cricket since his school life. तो त्याच्या शालेय जीवनापासून क्रिकेट खेळत आलेला नव्हता. Rahul had not been playing cricket for 2 month. Rahul 2 महिन्यांपासून क्रिकेट खेळत आलेला नव्हता. आणि people had not been playing cricket for some month. लोक काही महिन्यांपासून क्रिकेट खेळत आलेले नव्हते. काय केलंय? फक्त हॅड नंतर नॉट वापरले. काय केलंय? फक्त हॅड नंतर आपण त्या ठिकाणी नॉट वापरलेलं आहे. आले लक्षामध्ये? <laughs> ये ते म्हणते, "Sir, I am a man, चुका होतात." असं तुला सांगायचंय का? चुका होतात, पण एवढ्या गोड चुका नको, आहे की नाही? I know that you are human being, आहे की नाही? मॅन नाही तुला, तू मॅन पण म्हणू शकत नाही, आहे का? तुझं हे पण सेंटेन्स चुकलंय आता. I am a man, I am a human being असं म्हणावं लागेल तुला, आहे की नाही? तुला काय म्हणायचंय? I am a human being, मी एक मानव आहे आणि मानवाकडून चुका होतात असं तुला म्हणायचं असेल ना, बरोबर ना? पण तू काय म्हणते? I am a man. पण you are not man, you are a girl, you are a woman, <laughs> आहे की नाही? असं म्हणावं लागेल ना? ओके, चला चला चला. ओके, लय मनावर न घेत जाऊ. पुढं ज्या पद्धतीने निगेटिव्ह केलं, आता त्यात पण पुढचा प्रकार बघायचा, येस नो टाईप क्वेश्चन, आहे की नाही? Past perfect continuous tense. Yayati पण, no, my gender is male. आता इकडं जे अकाउंट दिसतंय, इथं जे नाव दिसतंय, ययाती विलास कोरडे. आता ययाती नावावरून असं वाटतं ते मुलीचं नाव आहे, पण आता हे मुलाचं नाव आहे हे आता समजायला लागले. मी मुलगी म्हणूनच त्या ठिकाणी कन्सिडर करतोय. हा, हरकत नाही. खांडेकर नॉवेल नेम ययाती. अच्छा, <laughs> ओके ओके ओके, म्हणजे कादंबरीचं नाव ठेवलं ययाती. अच्छा, ओके ओके. ते ययाती नाव मला ययाती मुलीचं नाव त्या ठिकाणी वाटायचं, म्हणून मी मुलगी म्हणून consider. I am very very sorry for that. No problem. Okay, चलो. एक गोष्ट महत्वाची क्लिअर झाली. ऑनलाईन क्लासचा हा दुष्परिणाम आहे. आता समोर असतं तर असं झालं असतं का बरं? नाही, हे ऑफलाईन चाललंय. ऑफलाईन असतं तर नसतं झालं, पण ऑनलाईन असल्यामुळे असं झालंय. काय होतंय, मी तुम्हाला दिसतो पण तुम्ही मला काय दिसत नाही. तुम्ही काय करताय नेमकं, तुमचा चेहरा कसा आहे, तुम्ही कुठं बघताय, इकडं बघताय का तिकडं बघताय का, खाली बघताय का वर बघताय, मला काही समजत नाही. चाललंय चाललंय, आहे की नाही? ढगात गोळ्या मारीत राहायचं, लागल्या तर लागल्या, आहे की नाही? अशी गंमत आहे की नाही? बरोबर नाही? हरकत नाही. चला चला, ओके.
Yes no type question. Had I been playing cricket since 1999? आता बघा इथं काय केलंय येस नो टाईप क्वेश्चन मध्ये. येस नो टाईप क्वेश्चन म्हणजे व्हर्बल क्वेश्चन, आणि व्हर्बल क्वेश्चन मध्ये व्हर्बल क्वेश्चनची सुरुवात ही हेल्पिंग व्हर्बने होते, सहाय्यकारी क्रियापदाने होते. आणि मग त्या वाक्यातलं सहाय्यकारी क्रियापद आपल्याला सुरुवातीला घ्यावं लागेल, त्यातलं सब्जेक्ट पाठीमागे घ्यावं लागेल, म्हणून त्या पद्धतीने वाक्यरचना आली. बघा हॅड आपण सुरुवातीला घेतलंय. Had I been playing cricket since 1999, मी 1999 पासून क्रिकेट खेळत आलेलो होतो का? Had you been playing cricket since morning, तू सकाळपासून क्रिकेट खेळत आलेला होता का? Had he been playing cricket since his school life, तो त्याच्या शालेय जीवनापासून क्रिकेट खेळत आलेला होता का? अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत. पुढे बघा, Had Rahul been playing cricket for 2 month, Rahul 2 महिन्यांपासून क्रिकेट खेळत आलेला होता का? Had people been playing cricket for some month, लोक काही महिन्यांपासून क्रिकेट खेळत आलेले होते का? म्हणजे ही चारही पाचही जर वाक्य बघितले तर हॅड आपण सुरुवातीला घेतलंय आणि त्या वाक्याचा सब्जेक्ट पाठीमागे घेतलाय आणि दिलेल्या वाक्याला फक्त प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी शेवटी लिहिलंय. आपल्या वाक्याचं रूपांतर येस नो टाईप क्वेश्चन मध्ये झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय, समोर लक्षात येतोय. ओके, म्हणजे अशा पद्धतीने ह्या काळामध्ये तुम्ही येस नो टाईप क्वेश्चन त्या ठिकाणी तयार करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, यातला शेवटचा मुद्दा आहे WH type question. ह्या काळामधला शेवटचा मुद्दा आहे WH type question. आता WH type question साठी जे सेंटेन्स त्या ठिकाणी दिलंय ते सेंटेन्स बघा काय आहे. You had been playing cricket on the school ground since morning. बघा काय म्हटलंय, You had been playing cricket on the school ground since morning. आता ह्या सेंटेन्समध्ये आपल्याला चार भागांना अंडरलाईन केलेलं दिसतंय. या चार भागांना अंडरलाईन आहे, त्या चार भागावरती चार WH type question तयार झालेले तुमच्यासमोर आहेत. पहिलं जे आन्सर आहे ते क्रिकेट आलं पाहिजे. मग क्रिकेट आन्सर येण्यासाठी आहे की नाही, तुम्ही सकाळपासून मैदानावरती क्रिकेट खेळत आलेला होता, तुम्ही सकाळपासून मैदानावरती काय खेळत आलेला होता असा प्रश्न विचारा. तू सकाळपासून शाळेच्या मैदानावरती काय खेळत आलेला होता असा प्रश्न विचारायचा आहे. What had you been playing on the school ground since morning? त्याचा आन्सर काय आलंय पाहिजे, क्रिकेट. काय आलंय आन्सर? क्रिकेट. त्यानंतर next question, where had you been playing cricket since morning? Where, तू सकाळपासून क्रिकेट कोठे खेळत आलेला होता? तू सकाळपासून क्रिकेट कोठे खेळत आलेला होता? Where had you been playing cricket since morning?
Since when had you been playing cricket on the school ground? तू शाळेच्या मैदानावर क्रिकेट केव्हापासून खेळत आलेला होता? बघा, सिन्स ऐक ना, तू शाळेच्या मैदानावर क्रिकेट केव्हापासून खेळत आलेला होता? आणि who had been playing cricket on the school ground since morning? सकाळपासून शाळेच्या मैदानावर क्रिकेट कोण खेळत आलेले होते? एवढ्या सोप्या पद्धतीने आणि सहजपणे 11 काळ आपण शिकलोय ना, 11 काळामध्ये ह्या सगळ्या प्रकारच्या रचना बघितल्या. अहो सर, कोणत्याही काळातलं WH type question येऊ द्या, कोणत्याही काळातलं येस नो टाईप क्वेश्चन येऊ द्या, कोणत्याही काळातलं निगेटिव्ह सेंटेन्स येऊ द्या आणि कोणत्याही काळातलं अफर्मेटिव्ह सेंटेन्स बनवायला सांगा, आम्ही त्या ठिकाणी बनवू शकतो. कारण कोणते शब्द कुठं सरकवायचे, कुठं मांडायचे, कशी मांडणी करायची, कसं सेंटेन्स स्ट्रक्चर करायचं, वाक्याची रचना कशी करायची, हे आता आमच्या परफेक्ट लक्षात आलंय. पण ते कायमस्वरूपी लक्षात राहावं याच्यासाठी आम्हाला इथून पुढे काय करावं लागणार आहे? सराव करावा लागणार आहे. Practice makes man perfect. जेवढा जास्तीत जास्त सराव इथून पुढे सगळ्या काळांचा तुम्ही कराल, जेव्हा जेव्हा रिकामा वेळ आहे ना, एखादं क्रियापद घ्या, त्या क्रियापदावर सहज 4 वाक्य अफर्मेटिव्ह लिहून टाका. ते लिहिलेल्या अफर्मेटिव्ह वाक्यांचं पुन्हा निगेटिव्ह मध्ये रूपांतर करा, पुन्हा त्याच्यावरच येस नो टाईप क्वेश्चन तयार करा आणि त्याच एखाद्या वाक्यावरती WH type question तयार करण्याचा प्रयत्न करा. खऱ्या अर्थाने आम्हाला टेन्स त्या ठिकाणी आमचा परफेक्ट व्हायला ती प्रॅक्टिस आम्हाला काम येणार आहे, लक्षात घ्या. ओके, समजलंय? चला आता ह्या ठिकाणी WH type question झाले. आता समजून काय घ्यायचंय विद्यार्थी मित्रांनो, ह्या चालू पूर्ण भूतकाळाचा वापर कधी करायचा हे जरा डोक्यात घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, काही कालावधीपूर्वी एखादी क्रिया सुरू झालेली होती, ती क्रिया भूतकाळामध्ये विशिष्ट वेळेपर्यंत चालू होती, म्हणजेच त्या वेळेपर्यंत ती क्रिया काही प्रमाणात पूर्ण झालेली होती व काही प्रमाणात अपूर्ण होती, म्हणजेच कशी होती? चालू होती. अशा क्रियेचे वर्णन करण्यासाठी चालू पूर्ण भूतकाळ वापरतात. नाही समजलं का? समजलं? बघूया काय म्हटलंय. काही कालावधीपूर्वी एखादी क्रिया सुरू झालेली होती, होती म्हणजेच ती आता नाही, ती क्रिया भूतकाळामध्ये विशिष्ट वेळेपर्यंत चालू होती, म्हणजेच त्या वेळेपर्यंत ती क्रिया काही प्रमाणात पूर्ण झाली होती व काही प्रमाणात अपूर्ण होती, म्हणजे चालू होती. अशा क्रियेचे वर्णन डायग्राम मध्ये समजून घेऊया. डायग्राम मधून जरा जास्त परफेक्ट लक्षात बसतंय सर, हा जो डायग्राम दिलाय ना त्याच्यातून समजून घेण्याचा प्रयत्न करा. बघा, काही काळापूर्वी क्रिया सुरू झालेली होती, तुमची क्रिया इथं सुरू झाली, बरोबर. तुम्ही आज इथं आहात, प्रेझेंट इथं आहे तुमचा, हे टुडे, तुमचं टुडे, हे काय आहे? टुडे, बरोबर. तुम्ही आज इथं आहात.
आपण बोलतोय भूतकाळाविषयी. भूतकाळात विशिष्ट काही काळापूर्वी ती क्रिया सुरू झालेली होती आणि इथं आहोत, पण बोलतोय ह्या क्षणाविषयी. आम्ही बोलतोय ह्या क्षणाविषयी. स्पीकिंग अबाउट ऍक्शन, विशिष्ट वेळ. भूतकाळामध्ये विशिष्ट वेळेपर्यंत ती क्रिया चालू होती, इथून पुढेही चालू राहणार होती. इथं ती पूर्ण झाली असेल, एंड ऑफ ऍक्शन, इथं ती क्रिया संपली आणि त्याच्यानंतर आम्ही आज इथं आहोत. म्हणजे भूतकाळातच ती क्रिया सुरू झाली, भूतकाळातल्याच एखाद्या विशिष्ट वेळेपर्यंत वेळेबद्दल आम्ही बोलत होतो, त्यानंतरही ती क्रिया चालू राहिली होती. आलं लक्षामध्ये? त्यानंतरही ती क्रिया काय होती? चालू राहिली होती. मी सकाळपासून क्रिकेट खेळत आलेलो होतो, याचा अर्थ काय होतो? मी सकाळी क्रिकेट खेळायला सुरुवात केली, बरोबर? बरोबर की नाही? मी सकाळी 7 वाजता क्रिकेट खेळायला सुरुवात केली, आता 4 वाजलेले आहेत, माझं क्रिकेट खेळून 2 वाजताच संपलेलं आहे, पण मी बोलतोय 12 वाजता, 12 वाजण्याच्या बद्दल. म्हणजे या ठिकाणी बघा, मी आता 4 वाजलेत, पण 12 वाजताचं मोमेंट तुम्हाला मी सांगतोय. मी सकाळी 7 वाजल्यापासून क्रिकेट खेळत आलेलो होतो, म्हणजे मी 12 वाजताच सांगतोय बरं का तुम्हाला. म्हणजे 12 वाजल्यानंतर मी क्रिकेट खेळून पूर्ण केलं होतं आणि तिथून पुढेही खेळत राहणार होतो, चालू राहणार होती क्रिया. 2 वाजेपर्यंत ती क्रिया चालू राहिली, बरोबर की नाही? सगळं भूतकाळातलं सांगतोय, सगळं कोणतं सांगतोय? भूतकाळातलं सांगतोय. अशा सिच्युएशनला आम्हाला या ठिकाणी चालू पूर्ण भूतकाळ वापरायचा हे लक्षात ठेवा बाळांनो. उदाहरण सुद्धा त्या ठिकाणी दिलंय बघा. At that time I had been writing a book on English grammar for 6 months. त्यावेळी मी 6 महिन्यापासून व्याकरणावर एक पुस्तक लिहित आलेलो होतो. तो जो दिवस सांगतो ना मला, तो जो वेळ सांगतो ना मला, त्यावेळी म्हणजे विशिष्ट वेळ, ठीक नाही? People had been working here for 6 year. लोक 6 वर्षांपासून इथे काम करत आलेले होते, आता करत नाही. Sayali had been reading novel for 2 month. Sayali 2 महिन्यांपासून एक कादंबरी वाचत आलेली होती, आता तिची ती कादंबरी वाचून पूर्ण झाली. पण ज्या वेळेबद्दल तो बोलतोय ना, त्यावेळी ती 2 महिन्यांपासून ती कादंबरी वाचत आलेली होती, असा त्याचा अर्थ झाला. मला असं वाटतं ह्या काळाचा वापर विद्यार्थी मित्रांनो आम्हाला चांगल्या प्रकारे समजला असेल, चांगल्या प्रकारे हा काळ आमच्या लक्षात आला असेल. अतिशय व्यवस्थित मांडणी आपण ह्या सगळ्या काळांची केलेली आहेत. 11 काळ आपले संपलेत आणि आता शेवटचा काळ बाकी आहे, तो उद्याच्या लेक्चरमध्ये त्या ठिकाणी होऊन जाईल. आणि पुढील 2 दिवस, आता सध्या मी पुन्हा पुन्हा सांगतो, याच्यानंतर सुद्धा आज 8:15 वाजता पिंपळे सर त्या ठिकाणी लेक्चर घेतात. आवर्जून पिंपळे सरांचं लेक्चर अटेंड करत चला. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतोय, आपला जो करंट टॉपिक चालू आहे त्याच टॉपिकवरती त्यांचे PYQ म्हणजे मागील परीक्षेला जे विचारलेले प्रश्न असतात, टेन्सवर कशा पद्धतीचे क्वेश्चन्स त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेला येऊ घातलेले आहेत किंवा येतात किंवा येऊन गेलेले आहेत, त्या सगळ्या प्रश्नांचा सराव ते त्यांच्या तासामध्ये, त्या लेक्चरमध्ये ते घेत असतात. आणि कदाचित माझ्याही पेक्षा चांगलं सांगण्याचा प्रयत्न ते त्या ठिकाणी 100% करत असतील. त्यामुळं आपण सगळ्यांनी आवर्जून पुढचं जे 8:15 ते 9:15 पर्यंत जे लेक्चर आहे ते आवर्जून अटेंड करा. सगळ्यांनी त्याला प्रेझेंटी लावा आणि त्यांचंही लेक्चर आपल्या याला जॉईन केलेलं आहे आपल्या कोर्समध्ये. मुद्दामून सराव व्हावा, एक्स्ट्रा नॉलेज आणखी जास्त मिळावं ह्या उद्देशाने आपण ते लेक्चर तुम्हाला अटेंड करण्यासाठी सांगतोय. ओके, चला हरकत नाही. यानंतर आपणही एक्सरसाइज त्या ठिकाणी घेणार आहोत टेन्सवरती, हे पण लक्षात ठेवा की 2-3 दिवस आपण त्या ठिकाणी शनिवारपर्यंत टेन्सवर, कारण टेन्स परफेक्ट झाल्याशिवाय पुढे जाण्यात मज्जाच नाही. लागू द्या अजून 1 महिना लागू द्या, 2 महिने लागू द्या, काही फरक पडत नाही. आपला कोर्स लगेच थांबणार नाही. कोर्स मुदत तर 16 नोव्हेंबरलाच संपली, बरोबर आहे की? 15 ऑक्टोबरला सुरू झालेला कोर्स आपला 15 नोव्हेंबरलाच संपलेला आहे, करेक्ट. आणि बरेच जण त्या दिवशी मला त्या सुरतचा फोन आला होता, सर तुमचं हे इंग्लिशचा कोर्सच दिसत नाही ऍप्लिकेशनमध्ये. नंतर मी म्हणलं अरे असं कसं झालं बाबा, मग बघितलं अरे यार 15 नोव्हेंबरपर्यंतच आपण व्हॅलिडिटी दिली होती, त्यामुळे कोर्स आता दिसायला तयार नाही. परत मला त्याची व्हॅलिडिटी वाढवून द्यावं लागली. त्याच्यात अजून एक प्रॉब्लेम झालेला होता, व्हॅलिडिटी वाढवून दिल्यामुळे तुम्हाला परत फी भरावा असं ते सांगत होतं. मग मी ते फीची कंडिशनच काढून टाकली ना. आता सध्या सगळ्यांसाठी हा कोर्स आपण फ्री करून टाकलेला, हरकत नाही. सगळ्यांचा फायदा व्हावा, सगळ्यांना ज्ञान मिळावं, एवढाच त्याच्या पाठीमागचा पर्पज आहे. तुम्ही सगळेजण आहात, त्याचबरोबर अनेक जण आहात, एक ना, दररोज सगळ्यांनी लेक्चर अटेंड करा. अतिशय महत्वाचे टॉपिक इथून पुढच्या काळामध्ये आहेत. जसा टेन्स आहे, टेन्स झाल्यानंतर change the voice, degree, direct indirect speech आणि वाक्याचे जे प्रकार आहेत सिम्पल सेंटेन्स, कॉम्प्लेक्स सेंटेन्स आणि कंपाऊंड सेंटेन्स, हे सगळ्या महत्वाच्या बाबी अजून अपूर्ण बाकी आहेत आणि याच्यावरच खरी मदार इंग्रजी व्याकरणाची आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळात अजून जास्त त्या ठिकाणी मजा आल्याशिवाय राहणार नाही. ओके, चला या ठिकाणी थांबूया, भेटूया उद्या बरोबर संध्याकाळी 7:15 वाजता. काय होतं माहिती का, आपला टॉपिक मला एकच टेन्स घ्यायचा असतो आणि तो एक टेन्स मला घ्यायला एक 20, 25, 30 मिनिटं भरपूर होतात. कारण की दुसरा टेन्स मी का घेत नाही, आता वेळ आपल्याकडे असतोय भरपूर, परंतु मी दुसरा टेन्स त्याच्यात जर घातला ना, मग एक टेन्स दोन टेन्स तुमचा गोंधळ होऊ नये, कुठला तरी एक टेन्स परफेक्ट व्हावा आणि तोच त्या दिवशी तुमच्या चिंतनामध्ये असावा, तुमच्या विचारामध्ये असावा, हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणून आपण दुसरा टेन्स लगेच घेत नाही. उद्याच्या तासाला पुन्हा सेपरेट राहिलेला टेन्स त्या ठिकाणी घेऊन टाकूया आणि परवापासून याच्यावरती एक्सरसाइज त्या ठिकाणी घेऊया. ओके, चला, thank you, thank you very much. आपण सगळ्यांनी ह्या तासाचा एन्जॉय केलाय, आनंद लुटला असं आशा बाळगायला काही हरकत नाही. भेटूया उद्या संध्याकाळी 7:15 वाजता. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, गुड बाय.